सुप्रसिद्ध गायिका sunidhi chauhan हिच्या weight loss ट्रान्सफॉर्मेशनची सध्या चर्चा सुरू आहे. संगीत क्षेत्रात आपल्या दमदार आवाज आणि शानदार स्टेज परफॉर्मन्ससाठी प्रसिद्ध असलेल्या sunidhi chauhan हिनं नुकतंच अगदी कमी वेळात वजन कमी केलंय. वयाची चाळीशी उलटून देखील तिनं अगदी सहज सोप्या पद्धतीने तिचा वेटलॉसचा प्रवास पूर्ण केलाय. सुनिधीने केवळ दहा दिवसात जवळपास पाच किलो वजन कमी केलंय. त्यामुळे सर्वांना सुनिधीचा weight loss फंडा नेमका काय आहे याबाबत जाणून घेण्याची उत्सुकता आहे.
sunidhi chauhanचे fitness trainer Viraj Sarmalkar यांनी दिलेल्या मुलाखतीत तिची weight loss journey आणि वजन कमी करण्याच्या प्रवासाबद्दल अनेक सिक्रेट खुलेआमपणे सांगितले. सुनिधीने तिच्या नवीन डान्स नंबर aankh या गाण्यासाठी अवघ्या दहा दिवसात पाच किलो वजन कमी केलंय. सुनिधीचं weight loss secret नेमकं काय आहे, तिने अगदी कमी वेळात कसं वजन कमी केलं याबद्दल जाणून घेऊयात. सुनिधीच्या fitness प्रवासाबद्दल बोलताना तिने सांगितलंय की फिटनेससाठी कठोर उपाय, क्रॅश डाएट किंवा अमुकच आहार खाण्याची गरज नाहीये, तर केवळ सातत्यच तुम्हाला खरं यश देऊ शकतंय. तिच्या नवीन गाण्यात sunidhi अभिनेत्री सान्या मल्होत्रासोबत बिकिनी लुकमध्ये डान्स करताना दिसते. सुनिधीच्या fitness ट्रेनरने सांगितले की sunidhi नव्वद किलोंचं वजन उचलून एक्सरसाइज करते, तर सत्तर किलोंचं वजन उचलून ती स्क्वॅट करू शकते आणि सपोर्टशिवाय ती पुलअप देखील मारू शकते. याशिवाय तिने पाच किलोमीटरची रन पंचवीस मिनिटात एकाच वेळी पूर्ण केली आहे. sunidhi chauhan मानते की फिटनेसचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आहे योग्य आहार. विराजने सांगितलं की sunidhi तिचा calorie control diet plan follow करते. ती दररोज बाराशे पेक्षा कमी कॅलरीज शरीरात इनटेक करते. याबद्दल बोलताना sunidhi म्हणाली की ती यासाठी इंटिमेट फास्टिंग करते. ती दररोज सोळा तास फास्टिंग करते आणि आठ तासांच्या कालावधीमध्ये ती अन्न खाते, ज्यामुळे तिचं वजन लवकर कमी झालंय. sunidhi तिच्या दिवसाची सुरुवात ही ब्रेकफास्टने करते, तर कधी ती आंबट सॉरेडो ब्रेडही खाते. ती या मुलाखतीत म्हणाली की इंटिमेट फास्टिंग करताना आपण प्रथम प्रथिने आणि फॅट्सनी दिवसाची सुरुवात केली पाहिजे, कारण कार्बोहायड्रेटपेक्षा ते वजन कमी करण्यासाठी अधिक महत्त्वाचं आहे. मला भूक लागली तर मी जेवते. मला सहसा पाच वाजल्याच्या सुमारास भूक लागते आणि त्यावेळी मी फक्त नट्स खाते, त्यामुळे पुढील तीन तास माझं पोट भरल्यासारखं राहतं. जेव्हा मी वेटलिफ्टिंग करते, आठवड्यातून दोन ते तीन वेळा मी वेटलिफ्टिंग करते, तेव्हा मी शेकचं देखील सेवन करते. माझ्या दिवसाचा शेवटचा मील हा साडेसातच्या सुमारास असतो, त्यानंतर मी काहीच खात नाही, असं सुनिधीने तिच्या मुलाखतीत सांगितलंय. तर सुनिधीचा हा weight loss फंडा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.